नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, सोमवती अमावस्येला पिंडदान कसे करावे, त्याचा नियम कोणता आहे, याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा. तर मंडळी, सोमवती अमावस्या हा हिंदू धर्मात विशेष दिवस मानला जातो. या दिवशी पितरांचे श्राद्ध करणे आणि पिंडदान करणे याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी पिंडदान केल्याने पितरांकडून मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. तसेच जीवनात सुख समृद्धी येते. याशिवाय आयुष्यात येणाऱ्या समस्यांपासून आपल्याला आराम देखील मिळू शकतो. पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील अमावस्या तिथी 2 सप्टेंबर रोजी पहाटे 5 वाजून 21 मिनिटांनी सुरू होते आणि 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजून 24 मिनिटांनी समाप्त होईल. सोमवार 2 सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्या साजरी होणार आहे. भाद्रपद महिन्यातील ही पहिली अमावस्या असेल. या तिथीला पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केल्याने जीवनातील सर्व दुःख संकटे दूर होतात अशी मान्यता आहे. आता पाहूया पिंडदान करण्याचा योग्य नियम. पितरांच्या उद्धारासाठी पिंडदान करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करावे. सूर्योदयाच्या वेळी पिंडदान करणे शुभ मानले जाते, त्यामुळे सूर्योदयानंतरच पिंडदान करावे. त्यानंतर पितरांचे चित्र किंवा मूर्ती स्वच्छ ठिकाणी स्थापित करून पितरांना जल अर्पण करावे. शेण, मैदा, तीळ आणि जव यांचा गोळा तयार करून पितरांना अर्पण करावा. शेणापासून एक गोळा तयार करून पितरांच्या नावाने श्राद्ध करावे आणि नदीच्या वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांच्या शांतीसाठी ब्राह्मणांना दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. दानामध्ये तीळ, काळे तीळ, पाणी, दही, मध, गाईचे दूध, गंगाजल, कपडे, धान्य इत्यादींचा समावेश असावा. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पिंडदान करताना मंत्रांचा जप करावा आणि धार्मिक ग्रंथांचे पठण जरूर करावे. या गोष्टींकडे विशेष लक्ष असू द्यावे. जर एखाद्याच्या कुटुंबात पुरुष सदस्य नसेल तर त्यांचे नातेवाईक देखील पिंडदान करू शकतात. पिंडदान धार्मिक स्थळी किंवा नदीच्या काठावर जाऊन करता येते. सोमवती अमावस्येला वर्षातून एकदा पिंडदान करणे आवश्यक आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.